बदलापूर आंदोलनात अनेक बाहेरचे लोक, मुंब्रा, कल्याण, इंदूर इथले रहिवाशी बदलापूर आंदोलनात पोलिसांनी धरपकड केल्यानंतर माहिती समोर. बदलापुरातील परिस्थिती पूर्वपदावर, इंटरनेट सेवा बंद, जमावबंदी लागू. बुधवारी काँग्रेसचा भारत बंद, सत्ताधाऱ्यांविरोधात विरोधकांचं आंदोलन. बदलापुरातलं कृत्य घृणास्पद, बदलापुरातल्या घटनेचा राजकीय नेत्यांकडून संताप. विरोधकांना फक्त राजकारण करायचे, फडणवीसांनी विरोधकांना सुनावलं. बदलापूर प्रकरणी गृहमंत्र्यांचा निर्णय, तीन पोलीस अधिकारी निलंबित, कारवाईत दिरंगाई केल्याचा ठपका. अकोल्यातल्या जिल्हा परिषद शाळेत सहा विद्यार्थिनींचा विनयभंग, अश्लील व्हिडिओ दाखवत शिक्षकाचं कृत्य, शिक्षकाविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल. धैर्यशील पाटील यांना उमेदवारी जाहीर, धैर्यशील पाटील यांना राज्यसभेची उमेदवारी, भाजपातून धैर्यशील पाटील राज्यसभेवर. आदित्य बुधवारी छगन भुजबळांच्या बालेकिल्ल्यात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शिवभाटाची रणनीती. सिंधुदुर्गात जोरदार पाऊस, घोडगे गावातील नदीला पूर.